नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पुढची मस्त खुसखुशीत अशी वाळवणाची रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे साबुदाणाचा पापड. आता इथे तुम्ही साबुदाणा पापड पाहू शकता, अगदी छोट्या आकाराचा आहे पण फुलल्यावर तो 3 ते 4 पटीने फुलतो आणि अतिशय सोप्या पद्धतीने म्हणजे जास्त कष्ट न घेता अगदी मस्त खुसखुशीत असे साबुदाण्याचे पापड कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे घरामध्ये उपवास होता, तर उपवासाला साबुदाण्याची खिचडीसाठी साबुदाणा भिजत टाकला होता, पण तो थोडा जास्त झाला, त्यामुळे मग आता त्या साबुदाण्याचं करायचं काय हा विचार होता. तर मग विचार केला की आपण याचं काहीतरी वेगळं बनवूयात, म्हणजेच पापड बनवूयात. तर त्यासाठी इथे मी तो जो उरलेला साबुदाणा होता, साधारण 1 वाटी साबुदाणा उरला होता, तर तो साबुदाणा घेतला, त्याला थोडासा ओला करून घ्यायचा आहे. ओला करायचं म्हणजे काय करायचं, एका चाळणीमध्ये टाकायचं आहे आणि नळाखाली फक्त असं थोडंसं धुतल्यासारखं करायचं आणि बस लगेच व्यवस्थित निथळायला ठेवायचं आहे. कारण सांगते, कारण मीठ आपल्याला याला लावायचं आहे, मीठ लागलं गेलं पाहिजे यासाठी. आता तो जो साबुदाणा होता तो भिजलेला होता आणि अगदी कोरडा होता, तो कोरडा याच्यावर मीठ लागणार नाही, खालीच बसेल मीठ. यासाठी मी थोडंसं ओलं करून घेतलं आहे साबुदाणा, अगदी हलका, आणि त्याला मीठ लावून घेतलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं मी काय करणार आहे, इडलीच्या प्लेट्समध्ये हे वाफवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे काय करायचं आहे, अगदी थोडंसं म्हणजे चमचा चमचा आपल्याला साबुदाणे घ्यायचे आणि व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे, एकावर एक असं ठेवायचं नाही आहे, तर व्यवस्थित सर्व असे छान असे पसरवून घ्यायचे, म्हणजे एकच लेअर साबुदाण्याची आली पाहिजे. तर त्या पद्धतीने आपल्याला हे छान असे पसरवून घ्यायचे आहेत. जर एकावर एक असे येत असतील तर त्याला व्यवस्थित असं खाली बोटाच्या सहाय्याने हे करून एकदम छान सिंगल लेअरचाच हे बनवून घ्यायचं साबुदाण्याचे पापड. आता हे मी माझ्याकडे 4 प्लेट तयार झालेले आहेत, तर मी या पद्धतीने ते प्लेट्स ठेवलेले आहेत. आणि खाली तेल लावायचं नाही आहे, अजिबात तेल लावायचं नाही. तेल जर का लावलं तर पापड वाळल्यानंतर त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास येतो, त्यामुळे तेल न लावता हे आपण करणार आहोत. तर खाली छिद्राच्या वर इडलीचं छिद्र, खाली छिद्र असताना वर इडलीची प्लेट्स अशी अरेंज करून घेतलेली आहे, जेणेकरून वाफ सगळीकडनं एकसारखी लागली जाते. आणि आता इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं कुकरच्या भांड्यामध्ये, आणि कुकरच्या भांड्यातलं पाणी छान उकळायला लागलं की मग त्यात हा स्टँड ठेवायचा आणि झाकण लावून 5च मिनटं वाफ काढायची, फक्त 5 मिनटं, यापेक्षा जास्त वाफवायचं नाही. आता 5 मिनटं झालेली आहेत, 5 मिनटानंतर आपण पाहूयात तर अगदी छान असे हे जे साबुदाणे आहेत ते अगदी ट्रान्सपरंट झालेले आहेत, खूप मस्त असे ट्रान्सपरंट होतात हे पापड. आता या प्लेट्स सगळ्या ज्या आहेत त्या मोकळ्या करायच्यात आणि या पद्धतीने असे ठेवायचे आहेत. तर साधारण इथे 5 प्लेट म्हणजे 20 इथे आपले जे आहेत पापड बनवून तयार होतात. आणि छान थंड झालं की मग थंड झाल्यावर हा पापड आपल्याला असा काढून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि तो उलटा ठेवायचा या पद्धतीने. तर इथं मी अगदी सहज निघतो, जास्त कष्ट करावे लागत नाही, तुटतही नाही आहे. काढताना व्यवस्थित वाफलं गेलं तर अजिबात तुटत नाही. आणि उलट्या पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि 2 दिवस छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अगदी छोट्याशा आकारात झालेला आणि 2 दिवस मी याला छान वाळवून घेतलेलं आहे. आता आपण मस्त तळून पाहूयात. तर तळण्यासाठी तेल छान अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि छान त्याला या पद्धतीने हाताने झाऱ्याने छान असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून तो छान फुलला जातो. पाहू शकता अगदी पांढरा शुभ्र आणि अगदी 3 ते 4 पटीने हा पापड जो आहे तो फुललेला आहे. चवीला तर अतिशय अप्रतिम लागतो. फक्त साबुदाणा आणि मीठ एवढंच वापरून आपण इथे अगदी मस्त 3 ते 4 पटीने फुलणारे साबुदाण्याचे पापड बनवलेले आहेत, जे अतिशय सोपे आहेत करायला, खूप कमी वेळामध्ये तयार होतात हे पापड, पण चवीला अतिशय मस्त लागतात. आता जर इथे तुम्हाला मोठ्या आकाराचा साबुदाणा वापरायचा नसेल या पापडासाठी, तर जर छोट्या आकाराचा साबुदाणे मिळतात ना, तर ते पण तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता इथं साबुदाणा थोडासा मोठा असल्यामुळे पापड अतिशय जास्त मोठा फुलतोय, पण तुम्ही छोट्या साबुदाणा देखील या छोट्या साबुदाण्यापासून देखील हे पापड बनवू शकता. आता जर तुम्हाला रंग वापरायचे असतील याच्यात तर तुम्ही थोडे थोडेसे रंग देखील वापरू शकता. तर अतिशय मस्त खुसखुशीत असा हा पापड तयार झालेला आहे, मस्त लागतो आणि खूप छान होतो हा पापड आणि खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात पापड तयार होतो. तर इथे साईज पण तुम्ही बघू शकता, अगदी छोटीशी साईज आणि त्यापासून अतिशय मोठा असा पापड तळल्यानंतरनं झालेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही हे पापड घरच्या घरी बनवा आणि एन्जॉय करा मस्त असा. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब.